मोदींचा चेहरा असेल तर लोकसभेत आरामात पोहोचू हा शिंदे गटाचा मनसुबा पाण्यात मिसळतोय. अजित पवारांवर भाजप मेहरबान आणि इकडे शिंदेंच्या त्या एका स्टँडिंग खासदाराचा गेम. ठाकरेंना सोडलं, शिंदेंना धरलं आणि भाजपला सत्तेत आणलं तरी शिंदेंच्या खासदारांना दुय्यम वागणूक. जागा वाटपाचा फॉर्म्युला, शिंदेंचा फायदा कमी, अजित पवारांना मात्र जास्तीचं भेटतंय. शिंदे याला सहमती देतील कसे? नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणकोणत्या जागांवरती दावा करणार हे पाहणं गरजेचं आहे. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला जवळपास स्पष्ट होत आलेला आहे, परंतु अजून महायुतीचा फॉर्म्युला समोर आलेला नव्हता आणि आलेला फॉर्म्युला जो समोर आलेला फॉर्म्युला आहे तो आणखीनच धक्कादायक आहे. ज्या एकनाथ शिंदे गटाकडे जास्तीचे खासदार आहेत त्यांच्याच खासदारापैकी एका खासदाराला डच्चू देण्याची तयारी भाजपनं केली आहे आणि ज्या अजित पवारांकडे अवघे तीनच खासदार आहेत त्यांना आणखी वाढीव दिलं जात आहे. आणि हाच फॉर्म्युला जो आहे तो शिंदे गट आणि भाजपामध्ये फूट पडण्याचं कारण सुद्धा ठरू शकतोय. होय, आगामी लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना रंगणार आहे. एकीकडे महायुतीला पराभूत करण्यासाठी महाविकास आघाडी रणनीती आखत असताना दुसरीकडे महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. दरम्यान याबाबत अद्याप कोणत्याही नेत्याने अधिकृतपणे आपली भूमिका यावर व्यक्त केलेली नाहीये. सूत्रांच्या माहितीनुसार जो फॉर्म्युला समोर आलाय जवळपास त्यानुसारच महायुतीच्या जागा वाटपांचं सूत्र असेल. अपेक्षेप्रमाणे भाजप हा महायुतीचा मोठा भाऊच राहणार आहे. भाजप महाराष्ट्रातील तब्बल बत्तीस जागांवर लोकसभेची निवडणूक लढणार आहे अशी माहिती समोर आली आहे. भाजपनं लोकसभा दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत लोकसभेच्या सव्वीस जागा लढवल्या होत्या, तर शिवसेनेनं बावीस जागांवरती निवडणूक लढवली होती. बावीस पैकी शिवसेनेचे अठरा खासदार जे होते ते निवडून आलेले होते आणि अशामध्येच आता एकनाथ शिंदे गटाला सुद्धा तेवढ्याच बावीस जागा दिल्या जातील अशी चर्चा होती. पण ठाकरे आणि शिंदे या दोघांची तुलना होऊच शकत नाही हे भाजपच जवळपास सांगू इच्छित आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला फक्त बारा जागांवरच समाधान मानावं लागणार आहे. विशेष बाब म्हणजे सध्या शिवसेनेच्या विद्यमान अठरा खासदारांपैकी तेरा खासदार एकनाथ शिंदेसोबत आहे. असं असताना देखील शिंदे गटाला लोकसभेच्या फक्त बाराच जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यमान खासदारांपैकी कुणातरी एकाचं तिकीट कापलं जाणार आहे आणि ते नेमकं कुणाचं कापलं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे अजित पवार गटाला लोकसभेच्या चार जागा मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाकडे सध्या स्टँडिंग तीन खासदार आहेत, तरी सुद्धा आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांच्या वाट्याला चार जागा येणार असल्यानं शिंदे गट नाराज सुद्धा आहे. गजानन कीर्तीकर यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून सुद्धा दाखवली. आम्ही काय भाजपच्या दावणीला बांधलो गेलेलो नाहीये, जसं ते सांगतील तसंच आम्ही करू असं होणार नाही. आणि एकंदरीत काय, दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये जर शिवसेना हे पक्ष चिन्ह आणि शिवसेना जर एकनाथ शिंदेची आहे तर मग जागांचं वाटप सुद्धा तसंच व्हायला पाहिजे होतं. जर दोन हजार एकोणवीस साली म्हणजे उद्धव ठाकरे ज्यावेळी होते त्यावेळी जर बावीस जागा हे शिवसेना लढली होती तर यावेळी सुद्धा एकनाथ शिंदेंना बावीस जागाच द्यायला हव्या होत्या, पण बावीस वरून थेट बारांवर आणलंय, दहाचा आकडा घडवलाय. एकंदरीत भाजपाच एकनाथ शिंदेंना सांगू पाहतोय की तुम्ही ठाकरे नाहीयेत. असो, याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.